नमस्कार मित्रांनो, तर उर्वरित या शब्दावरती आपण थांबलो होतो. उर्वरित म्हणजे काय? शिल्लक राहिलेले, हे आपण बघितलं होतं. आता पुढचे शब्द आपल्याला बघायचे आहेत, ठीक आहे. चलो, सो बघा, ऐत खाऊ. ऐत खाऊ म्हणजे कोण? श्रम न करता खाणारा. ऐत खाऊ, आयता आला बघा खायला, म्हणजे कमवायचं काही माहीत नाही, काही माहीत नाही आणि नुसतं आयत्या गोष्टी आहेत, कष्ट करायचं नाहीत, काही नाही, उगाच आपलं गोष्टी, ज्या काही गोष्टी आहेत ना त्याच्यावर आयता ताव मारायचा. सो म्हणतो ना, आयता आला बघा, आयता आला बघा आता कसा खायला. ओके, सो ऐत खाऊ म्हणजे काय की कष्ट न करता खाणारा, श्रम न करता खाणारा. कर्तव्य परांगमुख. आता कर्तव्य, कर्तव्याकडे परांमुख, मुख म्हणजे काय? मुख म्हणजे चेहरा. सो कर्तव्याकडे मुख पर करणारा म्हणजे विरुद्ध करणारा, म्हणजे कर्तव्याकडे पाठ करणारा. शब्द नीट समजून घ्या, तुम्हाला काय वाटेल कर्तव्याकडे मुख करणारा, नाही, परान्मुख म्हटलंय त्यांनी. परान्मुख म्हणजे काय की जो मुख दुसऱ्या साईडला करतो, म्हणजे हे जर कर्तव्य आहे तर कर्तव्याकडे पाठ करणारा, मुख इकडे करतो, परान्मुख म्हटलंय त्यांनी. ओके, परान्मुख, कर्तव्य परान्मुख म्हणजे कर्तव्याकडे पाठ करणारा. बघा, हा मुख वरून तुम्हाला वाटू शकतं की कर्तव्याकडे मुख करणारा, पण नाही. कर्तव्य परान्मुख म्हणजे काय माहितीये का, जो आपली कर्तव्य पार पाडत नाही अशा माणसाला आपण म्हणत असतो कर्तव्य परान्मुख, की म्हणजे तो त्याची जी काही कामं आहेत ना ती दिलेली कामं तो करत नाही. सो अशा व्यक्तीला आपण काय म्हणत असतो, कर्तव्य परान्मुख. काय म्हणत असतो, कर्तव्य परान्मुख, म्हणजे कर्तव्याकडे पाठ फिरवणारा. मात्र कर्तव्य दक्ष म्हणजे कोण, जो आपली कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडतो तो कोण असतो, कर्तव्य दक्ष किंवा कर्तव्य परायण. आता परायण आणि परान्मुख हे शब्द तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे आहेत. बघा तुमच्या समोर मी दोन्ही शब्द ठेवलेत, कर्तव्य परान्मुख म्हणजे कर्तव्याकडे पाठ करणारा आणि कर्तव्य पारायण म्हणजे काय, तर कर्तव्यात तत्पर असणारा, कर्तव्य दक्ष किंवा कर्तव्य पारायण म्हणजे कर्तव्यात दक्ष असणारा. कनवाळू, कनवाळू म्हणजे काय, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा. ओके, म्हणजे तो खूपच कनवाळू आहे, म्हणजे दुसऱ्याला वेदना झाली की इकडे त्याचं असं होतं, आई ग, कळतंय का, म्हणजे त्याला इंजेक्शन दिलं तरी ह्याला त्रास होतो. सो दुसऱ्याचं दुःख, दुसऱ्याचा पीडा, दुसऱ्याच्या वेदना बघून जेव्हा एखाद्याला एकदम असं दया येते ना, सो तसा जो माणूस असतो त्याला म्हटलं जातं कनवाळू. कनवाळू करतंय की दुसऱ्यांच्या प्रॉब्लेम्सवर त्याला दया येत असते, म्हणजे स्वतःच्या प्रॉब्लेमवर तर कोणालाही दया येईल, पण दुसऱ्याची परिस्थिती बघून आपल्याला वाटतं अरे रे बिचाऱ्याचं कसं झालं ना, असं समजतंय. सो त्याला म्हटलं जातं कनवाळू.
कनवाळू म्हणजे दुसऱ्याचं दुःख पाहून कळवळणारा. कळवळणे कळतं ना? कळवळणे म्हणजे काय? आपल्याला खूप असं वाईट वाटतं बघा, आपण म्हणतो तू कशाला कळवळतोयस, तू कळवळतोयस. कळवळणं म्हणजे काय की दुसऱ्याची दुःख वेदना बघून आपल्याला वाईट वाटतं की नाही, त्याला म्हटलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? कनवाळू. क्लिअर झालं कनवाळू. कमलाक्षी, कमलाक्षी, कमल आणि अक्षी, कमल अधिक अक्षी म्हणजे कोण? कमलाक्षी. आपल्याला संधीचे सगळे नियम बघायचे आहेत इन डिटेल, पण आता इथे फक्त एवढं लक्षात ठेवा, कमल अधिक अक्षी म्हणजे कमलाक्षी, म्हणजे जिचे डोळे एकदम छान असे कमळासारखे आहेत. कमळाचं ते मधलं पेटल तुम्ही बघितलं असेल ना, असं असतं, म्हणजे असे एकदम सुंदर डोळे असतात ना, त्याला म्हटलं जातं कमलाक्षी. कमलासारखे डोळे असणारे कोण? कमलाक्षी. अजून एक आहे मीनाक्षी. कोण असते? मीनाक्षी. मीनाक्षी, मीन म्हणजे कोण? समानार्थी शब्दांमध्ये आपण बघितलं, मीनाक्षी म्हणजे कोण? मीन म्हणजे मासा, माशासारखे डोळे असणारी, माशासारखे डोळे असणारी कोण? मीनाक्षी. कमलाक्षी म्हणजे कोण? कमळासारखे डोळे असणारी. कळतंय? कमलाक्षी, मीनाक्षी, गेटिंग क्लिअर आहे? पुढे जायचं? ओके, पुढे बघ. करपल्लवी. पल्लवी म्हणजे ॲक्शन, कर म्हणजे काय? हाताने केलेली ॲक्शन. म्हणजे आपण म्हणतो ना इकडे ये, इकडे ये, एखादा माणूस लांब असेल तर आपल्याला माहिती त्याचा आवाज आपला तिथपर्यंत जाणार नाहीये, मग आपण काय म्हणतो? असं करतो, किंवा आपण त्याला जा म्हणायचं असेल तर म्हणतो, कळतंय? सो हे काय झालं? कर पल्लवी. कर म्हणजे काय? हात, हाताने केलेली खूण, हाताने केलेला खाणाखुणांची भाषा. तुम्ही करता की नाही तुमचा आणि तुमचा मित्र कोणीतरी काहीतरी बोलत असेल तर तो मध्येच काहीतरी चुकीचं बोलणार असतो, तुम्ही त्याला म्हणता तू चुप बस, अजून मॅटर वाढवू नको. सो असं म्हणजे हाताने ज्या काही खुणा करतो ना आपण, न बोलता हातांनी केलेला खुणा, ह्याला म्हटलं जातं करपल्लवी. अजून एक शब्द आहे नेत्रपल्लवी. आता सांगा बरं कोणाला कळतंय? करपल्लवी म्हणजे हाताने केलेला खुणा, मग नेत्रपल्लवी म्हणजे काय? नेत्र म्हणजे काय? डोळे. मग नेत्रपल्लवी म्हणजे डोळ्यांनी केलेला खुणा. म्हणजे तुम्ही जोक झाला की तुमच्या मित्राला अचानक असा डोळा मारता ना असं, किंवा तुम्ही रागाने बघता, कळलं? तर डोळ्यांनी तुम्ही दाखवता किंवा तिकडे बघायचं असेल तुम्ही सांगता, बरोबर? सो ते डोळ्यांनी केलेला खुणा म्हणजे नेत्रपल्लवी, हातांनी केलेला खुणा म्हणजे करपल्लवी. कल्पवृक्ष याबद्दल बोललोय आपण. एक असा वृक्ष जो कुठे आहे? स्वर्गात, जो इच्छिलेलं सगळं देतो, कळतंय? सो कल्पवृक्ष आणि कामधेनू आपण या दोन्ही गोष्टींबद्दल बोललोय. कल्पवृक्ष आणि कामधेनू या दोघांबद्दलही आपण बोललोय. कलाप्रेमी किंवा कलासक्त, कलासक्तची हे कशी आहे फोड? कला अधिक आसक्त म्हणजे ज्याला कलेची आवड आहे, ज्याला कलेची आवड आहे तो कोण? कलाप्रेमी किंवा कलासक्त. कलाप्रेमी किंवा कलासक्त म्हणजे काय की ज्याला कलेची आवड आहे. कलेची आवड असणारा कोण? कलाप्रेमी किंवा कलासक्त. कलाप्रेमी किंवा कलासक्त ह्याला म्हटलं जातं कलेची आवड असणारा. कला अधिक आसक्त, कलेसाठी तो आसक्त आहे, म्हणजे त्याला खूपच आवड आहे कलेची, कळतंय? सो ह्याला म्हटलं जातं कलासक्त. क्रांती, मगाशी आपण मागच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं उत्क्रांती. उत्क्रांती म्हणजे हळूहळू हळू होणारा बदल. क्रांती म्हणजे एकाएकी होणारा बदल. मग कुठलाही क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रात एकाएकी म्हणजे अचानक झालेला बदल, मोठा बदल, ओके, त्याला म्हटलं जातं क्रांती. उत्क्रांती काय असतो? हळूहळू होणारा बदल. <coughs> आणि क्रांती काय असते? एखाद्या क्षेत्रात अचानक झालेला बदल. समजतंय? आता बघा, क्रांती झालं, कलाप्रेमी झालं, कल्पवृक्ष झालं, करपल्लवी. कामचुकार किंवा कामचोर, मगाशी आपण बघितलं होतं अंगचोर. अंगचोर म्हणजे कोण बरं? तो अंगाला जसं त्रास नाही देत, शरीराला त्रास न देता काम करतो, आरामात आरामात आरामात, बरोबर, वाकणार नाही पटकन किंवा असं असं काहीतरी, बरोबर. तर हा कामचोर कोण असतो माहितीये? हा भाई कामच करत नाही, ह्याला कामच नसतात करायची. सो काम चुकार किंवा कामचोर म्हणजे कामाची टाळाटाळ करणारा, करतो ना, जातो ना, आणतो ना, येतो ना, मग ते कधी तो करतच नाही, कळलं? सो तो काय करत असतो तर कामाची टाळाटाळ करत असतो. कामाची टाळाटाळ करणारा कोण? कामचुकार किंवा कामचोर. कामचुकार किंवा कामचोर म्हणजे कोण? तर कामाची टाळाटाळ करणारा. क्लिअर झालंय? कामचुकार किंवा कामचोर म्हणजे कोण? तर कामाची टाळाटाळ करणारा. त्यानंतर बघा कार्यतत्पर. हा नेहमी आपल्या कार्यात कसा असतो? तत्पर म्हणजे रेडी असतो तो, प्रत्येक गोष्टीसाठी रेडी असतो, म्हणजे आपली कामं तो ढकलत नाही. हां, हे माझं काम आहे ना, त्याला माहिती आहे ना, मग तो करणार. ओके, सो कार्यतत्पर म्हणजे काय? तर कार्यात तत्पर असणारा. राहील लक्षात? कार्यतत्पर, कामचुकार, कामचोर, क्रांती, कलाप्रेमी, कलासक्त, कल्पवृक्ष, करपल्लवी. ओके, नेक्स्ट बघा, कार्यमग्न किंवा कार्यरत. म्हणजे कार्यमग्न म्हणजे काय? जो कार्यात मग्न आहे.
मग्न म्हणजे व्यस्त, जो कार्यात मग्न आहे किंवा जो कार्यरत आहे, म्हणजे आता तो काम करतो आहे. सो त्याला काय म्हणतो? कार्यात गढून गेलेला, की तो कार्यात काम करत आहे, त्याला म्हटलं जातं कार्यमग्न किंवा कार्यरत. ओके, कार्यमग्न किंवा कार्यरत म्हणजे काय, की जो आता सध्या कामात गढून गेलेला आहे. कळलं? कामात गढून गेलेला, कार्यमग्न किंवा कार्यासक्त. कृतज्ञ म्हणजे आपण बघितलं होतं कृतज्ञच्या वेळेसच कृतज्ञ, पण कृतज्ञ म्हणजे केलेल्या उपकारांची जाणीव ठेवणारा, आणि कृतज्ञ बघा, कृतज्ञ केलेल्या उपकारांची जाणीव ठेवणारा, कृतज्ञ केलेल्या उपकारांची जाणीव न ठेवणारा. कृतज्ञता म्हणजे प्रवृत्ती झाली, किंवा कृतज्ञता ही पण प्रवृत्ती झाली. मग कसली प्रवृत्ती? कृतज्ञता म्हणजे उपकारांची जाणीव न ठेवण्याची प्रवृत्ती. कृतज्ञता म्हणजे काय? तो उपकारांची जाणीव न ठेवण्याची प्रवृत्ती, उपकारांची जाणीव न ठेवण्याची प्रवृत्ती. आणि कृतज्ञता म्हणजे उपकारांची जाणीव ठेवण्याची प्रवृत्ती. सो कृतज्ञता आणि कृतज्ञता ह्या काय आहेत? ह्या प्रवृत्त्या आहेत आणि हे ते लोक आहेत, कृतज्ञ किंवा कृतज्ञ. नीट बघा बरं, प्रवृत्ती आणि माणसं ही दोन्ही तुम्हाला कळली पाहिजेत. पेपरला कन्फ्यूज नाही व्हायचं. कृतज्ञ हा माणूस असतो आणि कृतज्ञता ही प्रवृत्ती असते. कृतज्ञ हा माणूस असतो आणि कृतज्ञता ही प्रवृत्ती असते. कृष्ण पक्ष, वद्य पक्ष, आपण पंधरवडा बघितला होता बघा, की हा कृष्ण पक्ष आहे, हा वद्य पक्ष आहे. मग हे सगळे काय असतात? कृष्ण पक्ष किंवा वद्य पक्ष म्हणजे काय, तर काळोख्या रात्रीचा पंधरवडा, म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा जो पंधरवडा असतो ना, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत त्याला म्हटलं जातं कृष्ण पक्ष किंवा वद्य पक्ष. याच्या विरुद्ध कोण असतो? शुक्ल पक्ष. मग तो पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत असतो. कळलं? लक्षात ठेवायचं. खग किंवा खेचर. आता खग म्हणजे काय? आकाशात उडणारे. खग म्हणजे पक्षी, खेचर म्हणजे पण काय? पक्षी. खग आणि खेचर या दोघांचा अर्थ काय? जे आकाशात गमन करतात त्यांना म्हटलं जातं म्हणजे पक्षी. पक्षासाठी हे दोन शब्द आहेत समानार्थी, खग आणि खेचर. खग आणि खेचर हे पक्ष्यांसाठीचे शब्द आहेत. खग आणि खेचर म्हणजे काय? पक्षी की जे आकाशात गमन करतात. गगनभेदी, आकाशाचा भेद करणारे. आपण म्हणतो ना ते रॉकेट कसं होतं? गगनभेदी होतं, आकाशाला भेदून ते आरपार गेलं. कळलं? गगनभेदी, आकाशाला भेदणारं. गगन म्हणजे काय? आकाश. भेदी म्हणजे भेदणारं, गगनाला भेदणारं म्हणजे आकाशाचा भेद करणारे, असं काय असतं? गगनभेदी असतं. ओके.
गाभारा आपल्याला माहिती आहे देवळामध्ये गाभारा असतो, एकदम आतला भाग की जिकडे देवाची मूर्ती ठेवलेली असेल तिकडे जाऊन आपण पाया पडतो. सो गाभारा म्हणजे काय, जिथे देवाची मूर्ती असते ते देवळाच्या आतला भाग, बरोबर, एकदम आतला भाग की जिकडे देवाची मूर्ती ठेवलेली असते त्याला काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं गाभारा. गारुडी म्हणजे कोण, सापाचा खेळ करणारा असतो बघा, तो असं पुंगी वाजवत असतो आणि मग त्या पुंगीवर ते सगळे साप नाचत असतात, माहिती असेल तुम्हाला. सो ते नागिन डान्स वगैरे जे काही असतं ना, तर तो सापाचा खेळ करणारा माणूस कोण असतो, गारुडी असतो. ओके, गारुडी क्लिअर झालं. पुढे बघा गारुडी, आणि ह्याच्या आधी आपण बघितलं होतं मदारी. मदारी कोण, माकडांचा खेळ करणारा, लक्षात ठेवायचा, कन्फ्यूज नाही व्हायचं. माकडांचा खेळ करणारा मदारी, सापाचा खेळ करणारा गारुडी. चक्रव्यूह तुम्हाला माहिती आहे, अशी रचना असते की ज्याच्यात अडकलं जातो. अभिमन्यूला चक्रव्यूह भेदायचं कसं हे माहिती होतं, पण चक्रव्यूहातनं बाहेर कसं यायचं हे माहिती नव्हतं. सो चक्रव्यूह म्हणजे काय असतं, एकदम अशी व्यूहरचना असते की ज्यातून बाहेर पडणं सोपं नसतं, ज्यातून बाहेर पडणं सोपं नसतं. सो चक्रव्यूह तुम्ही बघितलं असेल, असं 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 काहीतरी अरेंजमेंट असते सैन्याची की ह्याच्यातून तुम्हाला बाहेर पडणं शक्यच नसतं, अशी काहीतरी ती व्यूहरचना असते. हे बघा, जे शब्द कळत नाहीत ना मस्तपैकी गुगल करायचे. गुगलवर तुम्हाला चक्रव्यूह टाकलं ना की ते समोर येईल की सैन्याची अशा पद्धतीने रचना करतात. म्हणजे अभिमन्यू तुम्हाला माहिती असेल की चक्रव्यूह तोडून आत गेला होता, पण त्याला माहिती नव्हतं की चक्रव्यूह तोडून बाहेर कसं यायचं. ओके, सो ते असतं चक्रव्यूह. चतुष्पाद, चतु म्हणजे चार, पाद म्हणजे पाय, चार पाय असलेला चतुष्पाद. तुम्हाला मी याआधीच सांगितलं होतं, पाद म्हणजे काय, पाय, मग चतु म्हणजे काय, चार, मग चतुष्पाद म्हणजे काय, तर चार पाय असलेला. क्लिअर झालं? चतुष्पाद म्हणजे काय, चार पाय असलेला. क्लिअर आहे? चावडी, आता जे लोक तुमच्यातले गावातले असतील त्यांना माहिती आहे की न्यायनिवाडा करण्यासाठी एखादा झाडाखालचा वगैरे असा एखादा भाग असतो, एखादी चावडी असते की जिकडे सारं गाव येऊन बसतं आणि न्यायनिवाडा करतं असं, त्याला म्हटलं जातं चावडी. समजतंय? आणि शहरातल्यांना माहीत नसेल तर त्यांनी मम्मी पप्पांना विचारा चावडी काय असते आणि गावातले लोक कुठे बसतात न्याय करायला, मग ते झाड असतं का, कोणाचं घर असतं का, अंगण असतं का, एखादं मंदिर असतं का, एखादं मैदान असतं का, शाळेचं पटांगण असतं का, हे विचारून घ्या. ओके, चावडी म्हणजे काय की जिकडे बसून कोणाचा काय प्रॉब्लेम असेल, काय असेल तर तो सोडवला जातो, त्याला काय म्हटलं जातं, चावडी. आता जे गावात राहणारे आहेत त्यांना तर माहितीच असेल, शहरातल्यांनी आपल्या मम्मी पप्पांना विचारायचं की चावडी काय असतं. चावडी म्हणजे गावच्या न्यायनिवाड्याची जागा जिकडे सगळे पंच बसलेले असतात. ओके, चावडी.
चिंतामणी. चिंतामणी म्हणजे काय की एक असा मणी आहे की ज्याच्याकडे कामधेनू आणि कल्पवृक्ष कसे आहेत की त्यांच्याकडे जे मागू ते आपल्याला देतात, तसा हा चिंतामणी आहे. तुम्हाला माहिती असेल मुंबईतल्या एका गणपतीचं नाव आहे चिंतामणी. मग चिंतामणी म्हणजे काय, त्याच्याकडे तुम्ही जे मागाल ना ते तो तुम्हाला देतो. चिंतामणी म्हणजे काय की इच्छिलेले देणारा काल्पनिक मणी. म्हणजे एक असा मणी आहे, खरा खरा आहे का तसा मणी कुठे नाही आहे, असेल तरी तो स्वर्गात आहे, आपल्याकडे नाही आहे. मग असा मणी की जो काय करतो तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असतो. इच्छिलेले देणारा काल्पनिक मणी काय असतो? चिंतामणी. ओके. चौक किंवा चव्हाटा, जिकडे चार रस्ते एकत्र येतात ना, चार रस्ते एकत्र येतात असं चौक असतो बघा, बरोबर. सो त्याला म्हटलं जातं चौक किंवा चव्हाटा. चार रस्ते एकत्र येतात ती जागा, त्याला काय म्हटलं जातं? चौक किंवा चव्हाटा. चक्रव्यूह, चतुष्पाद, चावडी, चिंतामणी, चौक किंवा चव्हाटा. क्लिअर झालाय का सगळ्यांना? चला पुढे जाऊया. जलचर, चर म्हणजे राहणारे, पाण्यात राहणारे, जलचर पाण्यात राहणारे प्राणी कोण कोण आहेत? फिश आहे, क्रोकोडाईल आहे, तुमचा तो कासव आहे, वेगवेगळे ते छोटे छोटे फायकोप्लँक्टन्स असतात ते असतात, अजून बरेच सूक्ष्मजीव असतात पाण्यात. हे सगळे काय झाले? सगळे जलचर झाले. जे पाण्यात राहतात ते कोण? जलचर. ओके, पाण्यात राहणारे कोण असतात? जलचर असतात. हां, आता काही लोक जलचर आणि उभयचरमध्ये कन्फ्यूज होत असतील. मे बी क्रोकोडाईल, कासव मला वाटतं उभयचर आहे, बेडूक उभयचर आहे, असं काहीतरी आहे. सायन्समध्ये तुम्हाला ते शिकवलं असेल, उभयचर कोण आणि जलचर कोण. जलात राहणारे, पाण्यात राहणारे ते जलचर. उभयचर म्हणजे जे राहतात पाण्यात पण त्यांची अंडी टाकायला ते जमिनीवर येतात, अंडी टाकायला ते जमिनीवर येतात, म्हणजे ते जमिनीवर पण येतात आणि पाण्यात पण राहतात, पण अंडी ते पाण्यात नाही टाकत. ओके, असे लोक असतात ना ते उभयचर. सो ते सायन्समध्ये बघून घ्याल. जिज्ञासू, जिज्ञासू म्हणजे काय की ज्याला जाणून घेण्याची इच्छा असते. जिज्ञासू, ज्ञा म्हणजे जाणून घेण्याची इच्छा. जिज्ञासू म्हणजे काय की ज्याला एखादी गोष्ट जाणून घेण्याची इच्छा असते, डाऊट्स असतील तर ते सॉल्व्ह करण्याची त्याची इच्छा असते. काही लोकांना असतं हॅ जाऊ दे ना, मला नाही कळलं तर नाही कळलं. एखाद्याचं असं असतं नाही मला नाही नाही मला नाही कळलं तर मला कळलं पाहिजे, मला ते कळवून घ्यायचं आहे, कळलं. सो त्याला म्हटलं जातं जिज्ञासू. जिज्ञासू म्हणजे काय की अशी व्यक्ती की जिला जाणून घेण्याची इच्छा आहे. आणि जिज्ञासू पाहिजे विद्यार्थी दशेत आपण, म्हणजे आपल्याला खूप गोष्टी माहिती होतात. ओके, सो कसं असायला पाहिजे? जिज्ञासू असायला पाहिजे. तट, किल्ल्याच्या भोवतालची भिंत असते बघा, एकदम असा तट म्हणजे असं स्ट्रॉंग भिंत असते किल्ल्याच्या भोवती, संरक्षक भिंत असते. म्हणजे तो जर तुटला तर किल्ल्याला धोका असते, ती भिंत जर तुटली तर. मग ती जी किल्ल्याची संरक्षक भिंत असते तिला म्हटलं जातं तट. ओके, तट कळलाय का? किल्ल्या भोवतालची भिंत, किल्ल्याच्या बाजूला जी काही भिंत असते ना त्याला तट म्हणतात. सो आपण म्हणतो ना तटरक्षक दल, म्हणजे जी काही तुमची तट असेल, म्हणजे जो काही तुमचा एंड असेल, सो त्याला तटरक्षक भिंत, म्हणजे ती प्रोटेक्टिव्ह असते, कळतंय का? ती प्रोटेक्टिव्ह वॉल असते, त्याला म्हटलं जातं तट. तट म्हणजे काय? तर किल्ल्याच्या भोवतालची भिंत. बघितली असेल ना तुम्ही की कुठलाही किल्ला असेल तर त्याच्या बाजूला एक मोठी भिंत असते, संरक्षक भिंत, ती एकदम मजबूत बांधलेली असते. समजतंय? बुरुज वेगळा आणि भिंत वेगळी, तट वेगळा आणि बुरुज वेगळे, ह्याच्यात कन्फ्यूज नाही व्हायचा. बुरुज वेगळा असतो, बुरुज असे उभे असतात ते वेगळे असतात, तट म्हणजे ती अशी मोठीच्या मोठी भिंत असते. समजतंय? सो त्याला म्हटलं जातं तट, किल्ल्याच्या भोवतालची भिंत. तपोभूमी, तपोभूमी म्हणजे काय? तर जिकडे तप करतात, तपस्वी लोक जिकडे जाऊन तप करतात त्याला म्हटलं जातं तपोभूमी. समजतंय? तप करण्याची जी जागा असते तिला म्हटलं जातं तपोभूमी. तप करण्याची जागा म्हणजे काय? तपोभूमी. तबेला माहिती आपल्याला, घोडे बांधण्याची जागा जी एकदम अस्ताव्यस्त असते, बरोबर? मग आपण म्हणतो ना काय घराचा तबेला करून ठेवलाय, मग घराचा तबेला करून ठेवणं म्हणजे ते घोड्यांच्या तबेल्यात कशी सगळी घाण असते, अस्ताव्यस्त असते तसं. ओके, सो गाई गुरांचा काय असतो? गोठा असतो. घोड्याचा काय असतो? तबेला असतो. हे पण सगळं आपल्याला बघायचं आहे, प्राणी, त्यांचे निवास. ओके, येस. सो तबेला म्हणजे काय? तर घोडे बांधण्याची जागा. घोडे बांधण्याच्या जागेला काय म्हटलं जातं? तबेला. समजला? जलचर, जिज्ञासू, तट, तपोभूमी, तबेला. ओके, हे आता एवढं घेऊ आणि मग थांबू, ठीक आहे. आता बघा इथे द्वीप, द्वी म्हणजे काय? द्वीपकल्प. आता द्वीपकल्प म्हणजे तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. आता भारत असा आहे बघा, बरोबर, इथे गुजरात आहे. सो ह्याच्या तिन्ही बाजूला पाणी आहे. इथे अरबी समुद्र आहे, सॉरी हिंदी महासागर आहे, इथे पॅसिफिक आहे, इथे अरबी समुद्र आहे, बरोबर, अरबी समुद्र, हिंदी महासागर, पॅसिफिक. सो तिन्ही बाजूंनी पाणी आहे, म्हणून आपण ह्याला काय म्हणतो? भारतीय द्वीपकल्प. द्वीपकल्प म्हणजे काय? तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. आणि चारी बाजूंनी पाणी असेल तर त्याला काय म्हणतो आपण? बेट. चारी बाजूंनी पाणी असेल तर म्हणतो बेट, बरोबर. जसं की श्रीलंका असा देश आहे ज्याच्या चारी बाजूला काय आहे? पाणी. आणि भारताचा हा जो खालचा भाग आहे दक्षिणेकडचा तो काय आहे? द्वीपकल्प आहे. तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश कसा असतो? द्वीपकल्प.
द्विज, दोनदा जन्मलेला. मग द्विज कोण असतं? एकतर पक्षी आणि दुसरा म्हणजे ब्राह्मण. हे दोघं दोनदा जन्मतात. कोण सांगेल मला, ब्राह्मण दोनदा जन्मतात, पक्षी दोनदा जन्मतात, कसं काय? किसी को पता है? विचारणार घरी की आताच सांगू? चला सांगते मी, पण तुम्ही पण घरच्यांना विचारा, बघा कोणाला माहिती आहे का. नसेल माहिती तर तुम्ही सांगायचं. पक्षी आहे ना, एक तर अंड्यात जन्म घेतो तेव्हा अंड्यात त्याचा जीव निर्माण होतो, आणि दुसरं तो अंड फोडून जेव्हा बाहेर येतो तेव्हा, असं दोन वेळा जन्म होतो पक्ष्यांचा, बरोबर. आणि ब्राह्मण आहे ना, जेव्हा जन्माला येतो ते एक, नंतर त्याचं जेव्हा ते हे होतं ना मुंज, तेव्हा एक, असं दोन वेळा त्यांचा जन्म होतो. त्यामुळे पक्षी आणि ब्राह्मण यांना म्हटलं जातं द्विज. ज म्हणजे जन्मने, दोनदा जन्मने. द्विज म्हणजे काय, ज्यांचा दोनदा जन्म होतो, असे कोण? पक्षी आणि ब्राह्मण. द्वारपाल, पाल म्हणजे पहारेकरी, द्वार म्हणजे दरवाजा. ते द्वारपाल असायचे ना राजांच्या दरवाजावर पहारे करत, त्याला म्हणतात द्वारपाल. द्वार म्हणजे काय? दरवाजा, पाल दरवाजावरचे पहारेकरी, द्वारपाल. क्लिअर आहे? द्वारपाल म्हणजे काय? दारावरील पहारेकरी. त्रैमासिक, मासिक म्हणजे महिना, त्रै म्हणजे तीन, तीन महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. ओके, मग मला सांगा, मासिक म्हणजे काय? एका महिन्याला प्रसिद्ध होणारे. वार्षिक म्हणजे काय? एका वर्ष. मासिक म्हणजे एका महिन्याला प्रसिद्ध होणारे, वार्षिक म्हणजे वर्षातून एकदा प्रसिद्ध होणारे, पंधरवडा म्हणजे 15 दिवसांनी प्रसिद्ध होणारे. त्यानंतर साप्ताहिक म्हणजे आठवड्याला प्रसिद्ध होणारे. ओके, आणि दैनिक म्हणजे दैनिक रोज प्रसिद्ध होणारे. लक्षात ठेवा सगळं. लास्ट बघा, तिठा. तीन रस्ते एकत्र येतात ती जागा, असे समजतंय? 1 2 3 4 झाले का? ओके, 1 2 आणि हा 3. सो 3 रस्ते एकत्र येतात त्याला तिठा म्हणतात, आणि 4 रस्ते एकत्र येतात त्याला चौक म्हणतात. सो चौक आणि तिठा. क्लिअर झालं? सो आज या लेक्चरमध्ये इथेच थांबूया. हे सगळे शब्द तुम्ही बघितले असतील, द्वीपकल्प, द्विज, द्वारपाल, त्रैमासिक आणि तिठा. तिठा म्हणजे काय की जिथे 3 रस्ते एकत्र येतात. मगाशी आपण याआधी चौक पाहिला होता जिकडे 4 रस्ते एकत्र येतात. ओके, सो द्वीपकल्प, द्विज, द्वारपाल, त्रैमासिक, तिठा. सगळे शब्द क्लिअर झालेत. रिव्हिजन करत राहा गाईज, रिव्हिजनला पर्याय नाही. ठीक आहे, रिव्हिजन करत राहायला पाहिजे. चलो, thank you.